नमस्कार मित्रांनो, थोडा विषय गंभीर आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की 2 दिवसापूर्वी मुंबईत एक आत्महत्या झाली. अर्णव जितेंद्र खैरे म्हणजे जो कल्याण पूर्व सहजीवन सोसायटीमध्ये राहत होता, त्या मुलाने आत्महत्या केली. त्याने असं करायला नव्हतं पाहिजे होतं. त्याच्या दुःखामध्ये आपण सामील आहोत. खूप वाईट गोष्ट आहे. आत्महत्या काय असते आम्हाला माहीत आहे मित्रांनो, कारण की आमच्या मागच्या वर्षी आमच्या भावाने आत्महत्या केली. आम्हाला माहिती आहे दुःख किती असतं, त्या घरच्यांना किती वेदना होतात. त्या घरच्यांच्या वेदना आपण भरून काढू शकत नाही. आपण फक्त इथूनच सांगू शकतो की बाबा चांगलं होईल, चांगलं होईल, काळजी करू नका, एवढंच बोलू शकतो. खरं काय त्याच्या आईवडिलांना माहीत असेल, त्याच्या दुःखात आपण सामील आहोत. त्याने मुळात असं करायला नव्हतं पाहिजे होतं. आता मित्रांनो थोडं मूळ मुद्द्याकडे येऊया. यांनी आत्महत्या का केली असं सांगितलं जातं की बाबा ह्याच्या वडिलांना एक फोन कॉल आला होता. त्याच्या वडिलांना फोन कॉलमध्ये त्यांनी सांगितलं की मराठी मुलांनी मला बेदम मारहाण केली, तुला लाज वाटते का, मराठी येत नाही, तू हिंदीत कशाला बोलतोय दुसऱ्यांशी, असा त्याच्या वडिलांचा इंटरव्ह्यू आहे. वडिलांचं म्हणणं आहे की त्याने असं आम्हाला सांगितलं. त्यानंतर संध्याकाळी जाऊन त्यांनी कॉलेज अर्ध करून तो घरी गेला आणि त्यांनी सुसाईड केली. मित्रांनो, मला फक्त एकच विचारायचं आहे, भाषेवरनं आणि किरकोळ वादातून कोणी आत्महत्या करेल का? मीडिया ज्या प्रकारे कालपासून 2 दिवसापासून हे प्रकरण उचलून धरलंय ना, यात खरं सांगतो, यात कुठंतरी राजकारण असं वाटतंय की म्हणजे सगळीच मीडिया, हिंदी मीडिया तर नालायकच आहे पहिल्यापासून, ती तर वाटोळच करायला लागली. म्हणजे त्यांना काय प्रॉब्लेम आहे मराठी लोकांचा काय माहीत. म्हणजे विषय वेगळा असू शकतो, आत्महत्याचं कारण फक्त भाषाच आहे का? तो मुलगा आहे अर्णव, वेगळं कारण असू शकतं ना त्याच्या मागं. खूप ताणतणावामध्ये असू शकतो, डिप्रेशनमध्ये असू शकतो, तो कुणाच्या अडकलेला असेल मुलीच्या बिलीच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे ते असं होऊ शकतं. कन्फर्म नाही सांगत मी, असं असू शकतं. पोलीस यंत्रणा आहे आपली, ते तपास घेतील. पण मला असं वाटतंय, वैयक्तिक वाटतंय, हे भाषेतून झालेलं नसेल, त्या मुलाला काहीतरी दुसऱ्याच गोष्टीमध्ये तो अडकला असणार आहे, त्यामुळे ही घटना घडली असेल. एकत्र घटना ज्यावेळी 2-3 घडतात त्यावेळी माणूस आणखी ताणतणावामध्ये जातो, डिप्रेशनमध्ये जातो, गिल्ट फील वाटतं, त्यामुळे ते जाऊन काहीतरी करतो. पण ज्या प्रकारे मीडियाने उचलून धरलं आहे, चुकीचं वाटतंय मला. कारण की आत्ताच मुंबईमध्ये 2 महिन्यानंतर किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये निवडणूक आहेत, त्यासाठीच हे केलं जाते का? अचानक मीडिया काय एवढी ॲक्टिव्ह झाली, हिंदी मीडिया तर ॲक्टिव्ह झाली, सोशल मीडियावरचे ते गँग आहे ती तर आहेच. आणि सांगतात की बाबा ही जी मारणारी लोक आहेत ती मराठी पोरं आहे, पोलीस यंत्रणा आहे, CCTV camera आहे रेल्वे स्टेशनला, ती मुलं पकडायला पाहिजे होती आत्तापर्यंत. कुठे आहेत ती पोरं? सापडली ती पोरं? फटकवा ना त्यांना. विषय सगळं बाहेर येईल डिटेल काय झालंय. विनाकारण कुणी जाऊन कुणाला मारत नाही, हे बी तेवढंच खरं आहे ना. आपली मराठी जी पोरं असतात ती विनाकारण कुणाला जाऊन मारणार नाही आहेत. ह्याच्या मागं काहीतरी वेगळं अजून असू शकतं, काहीतरी झालं असणार आहे त्याच्या दोघांच्या बाचाबाचीमध्ये.
असू शकतं ना वादविवाद, म्हणजे दोघं जण काही, तर तो काय बोलला असेल, तो काय बोलला असेल, त्यानंतर डायरेक्ट कोणाला कानाखाली मारणार आहे, तो थांबला आहे, आपण डायरेक्ट जाऊन कोणाला कानाखाली नाही मारू शकत. यामागं काहीतरी वेगळं असण्याची शक्यता आहे. पोलीस आपले आहेत, महाराष्ट्र पोलीस हुशार आहे, ते आज ना उद्या ह्याचा हे प्रकरण बाहेर काढतील बाबा, काय नेमकं झालं आज ना उद्या कळेल. पण इथं मराठी लोकांचा फार बाजार उठवा लागलेत ही लोकं, हिंदी मीडियावाले. मी आत्ताच कालपासून बघतोय, वाट म्हणजे मराठी लोकांना माज आला आहे, मस्ती आली, अशा इन्स्टावर ID आहेत. भाषा म्हणून काय झालं आम्ही बोलणार नाही. तो एक आहे सुनील शुक्ला नावाचा डुक्कर, तो सारखाच असं करत असतो, व्हिडिओ काढत असतो इन्स्टावर. बघितलं बघा, आपण कुठल्या पक्षाचा नाही आहे, काय नाही आहे, पण हे जाणून बुजून केलं जातं आहे, याला राजकीय रंग दिला जातो आहे. मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही जमात आहे ही राजकारणी आणि हे मीडियावाले, हे विनाकारण काही ना काही काड्या करतात. ते बिचारा मुलगा मेला आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. किंवा सुसाईड आहे बाबा, कारण कुठलंही असू शकतं त्यामागं. मला असं वाटतंय, माझं वैयक्तिक मत आहे, मी म्हणत नाही की तुम्ही ते वैयक्तिक मत तुमचं बी ते असलं पाहिजे, माझं मत आहे कारण कुठलंही असू शकतं, कुठलंही कारण असू शकतं. त्यामुळे याचा नीट तपास होईल आज ना उद्या. फक्त एवढंच सांगतो की विनाकारण हे करू नका आणि हिंदी मीडियावाल्यांचे व्हिडिओ तुम्ही जास्त बघू नका, तुमचं डोकं खराब होईल, डोकं खराब करतील. बाकी काही नाही या व्हिडिओमध्ये, एवढंच सांगतो. बिचारा तो मुलगा गेला आहे, त्याच्या आईवडिलांना फक्त जगण्याची ताकद येऊ दे. हो काय आम्हाला माहिती आहे बाबा दुःख काय असतं बाबा, आम्ही अजून विसरलेलो नाही, ती घटना आमच्या घरात झालेली आहे. काय सांगावं आता, जाऊ द्या. व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद, पुन्हा भेटू.